नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजवरून बाहीची मापं कशी घ्यायची आणि त्यावरून परफेक्ट बाही कटींग कसं करायचं हे पाहणार आहे. तर नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना ब्लाऊजची बाही कटींग करताना मापं कोणती आणि कशी घ्यायची हे समजत नाही, तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तर या इथे पहा, मी ब्लाऊज घेतलेला आहे. अशा पद्धतीने हा कटोरी ब्लाऊज आहे. तर तुम्ही या इथे कोणतंही ब्लाऊज घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर या इथे या पद्धतीने एक बाही घ्यायची, एका बाहीची मापं आपल्याला घ्यायची आहेत. तर या इथे मी ब्लाऊजची बाही अगदी व्यवस्थित ठेवलेली आहे. तर आता आपण मापे लिहिण्यासाठी या इथे एक पेपर घ्यायचा आहे. तर या इथे पहा, सर्वात पहिल्यांदा आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे. या इथे फक्त आपल्याला 3 मापे हवी असतात. तर बाही उंची आधी लिहून घ्यायचं आहे. जिथे आपण शोल्डर जॉईंट करतो तिथून आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे. परत दंडघेर आणि मुंडा घेरावरून आपण बाहीचं कटिंग करणार आहे, त्यामुळे आपल्याला मुंडा घेर मोजणं महत्त्वाचं आहे. तर या इथे पहा, अशी बाही व्यवस्थित करून घ्यायची आणि जिथून शोल्डर जोडलेलं आहे या इथे तुम्ही पाहू शकता शोल्डर जोडलेलं दिसतं, तिथून आपल्याला बाहीवरती टेप ठेवायचं आहे आणि बाहीचा एंड कुठे आहे पाहून तिथपर्यंत आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे. तर बाहीची उंची या इथे 9 इंच आलेली आहे. तर या इथे बाही उंची जेवढी आलेली आहे ती लिहून घ्यायची. तर या इथे दंडघेर मोजताना या इथे पहा, मी अगदी व्यवस्थित घडी गेलेली आहे ब्लाऊजची आणि या इथे पहा 6 इंच दंडघेर आलेला आहे. आता मुंडाघेर पहा, या इथे ब्लाऊज अगदी व्यवस्थित करून घ्यायचा आहे. या इथे कोपऱ्यामध्ये शिलाई जॉईंट असतो, तिथेही कोपरे ते व्यवस्थित करून घ्यायचे आणि शोल्डर जॉईंट केलेला आहे तिथून ते जे आपलं फिटिंगची लाईन आहे तिथंपर्यंत आपल्याला मुंडाघेर मोजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने थोडासाच ब्लाऊज खेचायचा आहे, जास्त खेचायचा नाही. तर या इथे 8.5 आपला मुंडाघेर येत आहे, तर तोही आपण नोट करून घेऊया.
तर या इथे 8.5 लिहून घेऊया. अशा पद्धतीने आपण मापे लिहून घेतली. तर आता या इथे पहा, बाही उंची 9 आहे, तर अस्तरची बाही कटिंग करताना आपण यामध्ये 1 इंच मिक्स करायचं आहे. तर 10 इंच येतं, दंडघेर आहे 6, तर त्यामध्ये फक्त आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. मुंडा घेर आहे 8.5, तर 8.5 मुंडा घेर टाकायचा आणि त्याच्या पुढे नंतर आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन मिक्स करणार आहे. आता या इथे मुंडा घेरावरून जर तुम्हाला बाही कटिंग करायचं नसेल तर आपण काय करायचं, डायरेक्ट छातीचा चौथा भाग करून बाहीची रुंदी काढायची आहे. तर या इथे पहा, मुंडा घेरावरून कटिंग केलं तरीही बाही आपली परफेक्ट येते, किंवा छातीचा चौथा भाग करायचा सरळ सरळ आणि बाहीचं कटिंग करायचं आहे. तर या इथे समजा 40 चेस्ट आहे तर त्याचा चौथा भाग करायचा, 10 इंच येतो, म्हणजे आपण बाहीची रुंदी 10 इंच घ्यायची आहे. हे तुम्हाला मी समजण्यासाठी सांगितलेलं आहे. आता आपण सध्या मुंडा घेरावरून बाहीचं कटिंग करणार आहोत. तर या इथे पहा, मी पेपर घेतलेला आहे, डबल फोल्डमध्ये आहे. या इथे बंद बाजू आहे ती आपल्याकडे करून घ्यायची आणि यावरती आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे. जी बंद बाजू असते त्यावर आपली उंची येणार आहे हे लक्षात ठेवा. आता या इथे आपण 10 इंच लिहिलेलं आहे, तर या इथे आपण 10 इंच घ्यायचं आहे. तर बंद बाजू आहे तिथे नेहमी आपल्याला उंची टाकायची असते. तर या इथे मी एकदा 10 इंचावरती मार्किंग केलं आणि पुढे एकदा आपण 10 इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि या लाईनवर याच्यावरती आपण एक लाईन आखून घेऊया. आता बाही रुंदी जर छातीचा चौथा भाग करत असाल तर डायरेक्ट बाही रुंदी छातीचा चौथा भाग करून काढायची आणि एक बॉक्स बनवून घ्यायचा. पण या इथे मी मुंडा घेरावरून दाखवते, त्यामुळे आधी आपण कॅप हाईट म्हणजे मुंडा खोली किती घ्यायची हे पाहूया. तर या इथे 9 इंच बाही आहे, म्हणजे आपली लांब बाही आहे. तर त्यासाठी काय करायचं, आपल्याला 3.5 इंच मुंडा खोली घ्यायची आहे. जर या इथे छोटी बाही असेल तर या इथे कमी घ्यायचं आहे. मुंडा खोलीला कॅप हाईट असंही म्हणतात. मुंडा खोली तुम्हाला समजत नसेल तर या इथे मी तुम्हाला लिहून दाखवलेलं आहे कॅप हाईट. तर हे 3.5 इंचावरती मी मार्किंग केलं. आता इथेही एक लाईन आखून घेऊया. आता या इथे आपल्याला मुंडा घेराची गरज आहे.
तर या इथे पहा, मुंडा घेर आपला 8.5 इंच आलेला आहे. तर अशा पद्धतीने तिरका टेप ठेवायचा आणि 8.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. आता जो मुंडा घेराचं मार्किंग केलेलं आहे तिथे आपल्याला मध्य करायचा असतो. त्याआधी आपल्याला ह्या वरच्या लाईनवर 1.5 इंच आणि 1 इंच असं मार्किंग करून घ्यायचं बाहीला आकार देण्यासाठी. आता मुंड्याचं मार्किंग आलेलं आहे, तिथून आपण असा टेप दुमडायचा म्हणजे मध्य करायचा आहे आणि इथे एक लाईन आखून घ्यायची आहे. तर या लाईनचाही आपल्याला मध्य करायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही या इथे पाहणारच आहात आपल्या बाहीला आकार किती छान येतात. तर अशा पद्धतीने या इथे असा टेप दुमडून आपण मध्य करून घ्यायचा. आता या मध्यावरून आपलं काय होणार आहे, बाहीचा पुढचा आकार येणार आहे. तर पाठीमागचा आकार देण्यासाठी आपण या इथे 0.75 इंच घ्यायचा आहे, जो पॉईंट आलेला आहे तिथून. आता या इथे 0.75 इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे. या इथे बाहीचे जोड जे आहेत ते वर खाली होतात, म्हणून आपण या इथे अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आहे. तर आता आपण बाहीला आकार देऊन घेऊया. तर त्यासाठी मी या इथे फ्रेंच कर्व घेतलेला आहे आणि त्याने आपण बाहीला आकार देणार आहे. तर 1.5 इंचावरती जो पॉईंट दिलेला आहे तिथून आपण आकार देणार आहे. हा आकार पाठीमागचा असणार आहे. अशा पद्धतीने फ्रेंच कर्व ठेवायचा. आता या इथे उलटा करायचा फ्रेंच कर्व आणि बाहीला आकार देऊन घ्यायचा. आता फ्रेंच कर्वने आकार देऊन झाले की आपण थोडेसं हाताने याला व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपण पुढला आकार देऊन घेऊया. तर या इथे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा, आकार छान येईल अशा पद्धतीने. या इथे मी असा आकार दिला. आता या इथे फ्रेंच कर्व मी कसा ठेवते या इथे पहा आणि जो 1 इंचाचा पॉईंट आहे तिथपर्यंत आपल्याला आकार देत जायचा आहे. तर किती इझिली आपला पानाचा आकार तयार झालेला आहे. आता दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर आपला 6 आलेला आहे, तर या इथे 6 इंचावरती आपण मार्किंग करून घेऊया. त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर आता आपण या इथे मुंडा घेराचं मार्किंग आलेलं आहे, त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन आपण घेतलं नव्हतं तर ते घ्यायचं आहे आणि हे पॉईंट जोडून घेऊया शिलाई मार्जिनचे. तर किती सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बाहीचं ड्राफ्टिंग दाखवलेलं आहे आणि आकारही तुम्ही या इथे पाहू शकता किती छान आलेले आहेत. तर आता हे आपण कटिंग करून घेऊया. जो पाठीमागचा आकार आहे तिथून आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे.
तर अशा पद्धतीने पहा या इथे कट करायचं आहे. आता बाही ओपन करूया आणि जो पानाचा पुढचा आकार आहे तो कट करून घेऊया. त्याच्या आधी या इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं तिथे नॉच देऊन घ्यायचा आणि बाहीचा सेंटर आहे तिथेही एक नॉच देऊन घ्यायचा. म्हणजे आपल्याला जेव्हा आपण बाही स्टिच करतो त्यावेळेस समजतं की या इथे मध्य आहे आणि तो मध्य आपला शोल्डरवरती आला पाहिजे. तर या इथे मी पानाचा आकारही कट करून काढला आणि तुम्ही आता या इथे पाहू शकता बाही अशी ठेवल्यानंतर बाहीचा आकारही किती परफेक्ट आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही बाही कटींग करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन दाबा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत.